नमस्कार मित्रांनो, आणखी एक स्टोरी घेऊन मी तुमच्यासमोर हजर आहे. आज मी तुम्हाला जी क्राईम स्टोरी सांगणार आहे ती बिहारमध्ये घडलेली घटना आहे आणि तुम्ही ज्या व्यक्तीवर जी घटना घडलेली आहे त्याचं नाव आहे राजेंद्र शर्मा. तुम्ही ही जर स्टोरी ऐकली तर तुम्हाला असं वाटेल आमच्याबरोबर अशी आमच्याबरोबर अशी घटना घडली पाहिजे होती. आणि जगामध्ये खरं खरं शंभरपैकी एका माणसाला अशी अशी घटनाला समोर जावं लागतं आणि काही ही घटना जशा मी तुम्हाला सांगणार आहे त्यांच्याबरोबर अशी घडली असेल आणि ते खूप भाग्यशाली असेल. तर बिहारमध्ये मुर्दानगर आहे गाव आहे, तर मुर्दानगरमध्ये राजेंद्र शर्मा आणि तिची पत्नी दीपाली यांचा सुखाचा संसार चालू होता, सुखाचा संसार चालला होता. राजेंद्रचं वय कमीत कमी तीस बत्तीस वर्षाचा असावा आणि त्याची बायको काय तेवढी काही मोठी वयाची काही नव्हती, सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची असावी. आणि त्यांना दोन मुलं होते. कमीत कमी पाच सहा वर्ष सुखाचा संसार चालत त्यांचा चालला होता. आणि बिहारमध्ये त्याची शेती होती मुर्दानगरमध्ये आणि त्याचा सुखाचा संसार चांगला भारी चालला होता. पण शेतामध्ये चांगला प्रॉपर्टी त्याला काही भेटत नव्हतं आणि रोजगारी रोजगार काम पण करायचं, म्हणजे एक दिवस तिकडे तिकडच्या शेतात काम कर, दोन दिवस तिकडच्या शेतात काम कर. पण ते शेतकरी जे लोक असतात ते सुद्धा गरीब आहेत, त्यांनी कधी पैसे दिला कधी थांबवतात, आता धान्य देतात. आता गावामधले मुर्दानगरचे गाव आहे तिथं दिलेले तांदूळ गहू फक्त खाण्यासाठीच वापरलं जाऊ शकतं, मग पैसा कसा कमवणार? म्हणून त्याचं राजेंद्र जो आहे टेन्शन यायचं त्याला सारखं की आता घरामध्ये दोन राजू म्हणायचा मुलगा आहे आणि सायली म्हणायची मुलगी, त्या मुलांना सांभाळायचं आहे, त्याचं शिक्षण पूर्ण करायचं आहे. आता राजेंद्र जे मुलीची काळजी, मुलीचं वय वरच्यावर वाढतच चाललेले आहे. आता मुलगी दहा बारा दहा वर्षाची आणि मुलगा तेरा चौदा वर्षाचा असन असावा. तर मुलगी आता मोठी होणार, तिचं लग्न लावेन म्हणून त्याला सारखं टेन्शन यायचं, आता मी काय करू. म्हणून त्यांनी गाव सोडायचा विचार केला. गाव सोडून मुंबईमध्ये जावाय जायचं, तिथं काम धंदा बघायचा आणि तिथं नोकरी करायची आणि आपल्या घरी आपलं जिथं ते बायको राहते तिथं मुर्दानगर तिथं पैसे पाठवायचं आणि सुखाचा संसार त्यांचा. आता मी काय सुखाने राहू शकत नाही तिकडं आलं तर, आता त्यांचं ते सुखाचं ते लोक सुखी राहावं अशी त्याची इच्छा. आता काय, आता तो मुंबईला चाललेला आहे, धावपळीचं काम आता चालू होणार आणि मला काय सुख ते काय भेटणार नाही, कधी कधी मी तुमच्याकडे येईन कधी कधी नाही, असं तो आपल्या बायकोला सांगत होता. मुंबई म्हणजे आपलं मुर्दा गाव सोडून देतो सोडतो आणि आपल्या मुंबईमध्ये येतो आणि तिथं त्याला तो तिथं काम हुडकतो. तरी पण त्याला काय तिथं एक महिना काम भेटत नाही, हमाली काम करतो, हमाली जे भेटेल ते जे भेटेल ते काम करतो. एक महिना सुरुवातीला जे भेटेल त्यांनी ते काम केलं, हमाली म्हणा, झाडू मारणं, कपडे धुणं, सुरुवातीला तीन चार दिवस त्यांनी रस्त्यावर झोपून काढलं. त्यानंतर त्याची ओळख पाळख वाढली आणि धारावीच्या एका झोपडपट्टीमध्ये तो राहायला सुरुवात केली आणि नोकरी तो हुडकतच होता. त्याला चांगली नोकरी भेटली कारखान्यामध्ये, मिलिंग जे मशीन बिशीन चालू होतं तिथं. आणि पगार जो होता नॉर्मल होता, तेवढा काही जास्त पगार नव्हता. त्यांनी मशीन बिशीन चालवायची शिकली. तसंच पाच सहा वर्ष झाल्याच्या नंतर बऱ्यापैकी त्याला पगार भेटायला लागला. अर्धा पगार इथं ठेवायचा घर आपलं जीवन जगण्यापुरतं, बाकीचा पगार गावाला पाठवायचा. आता जे राजेशची पत्नी आहे, तिचं नाव दीपाली, ती दिसायला एकदम सुंदर होती. गावा घराच्या बाहेर पडली की ती, आता तिचा नवरा नाहीये अशी ती बाहेर पडली तर तिला जे तरुण पोर आहे त्याला लाईन मारायचं, छेडायचं. आता त्याचा नवरा आता नाहीये, ती आजादच झाली ना. ती आता नातेवाईकामध्ये लांब कुठं तर नातेवाईकाला भेटायला चालली तर तिथलं माणसं ते असं तिला बोलणार, ओळख पाडून बोलायचा प्रयत्न करणार, ती बोलायची. आता तिला अडवणारा पण कोण नाही, त्या संगत चालणारा पण कोण नाही. आता नवरा जे असलं तर बिहारी बायका काय करतात, पूर्ण कपडा आपला पदर झाकतात आणि सरळ गप चालतात. आता नवरा नाही, राजेशचे आई वडील मेलेच होते. जसं लग्न झालं तीन चार वर्षांनी ते मेले, म्हणून त्याला काय मागं पुढं कोण नव्हतं. जे होते ते मुलं बाळ आणि बायको होते. दीपालीला अडवणारा पण कोण नव्हतं. ती बिनधास्त सरळ जायची, नातेवाईकांना भेटून यायची, घरामध्ये बसायची. मुलांची शाळा चालूच होती. असंच करता करता ती बाहेर जायची. आता घरामध्ये नवरा नसल्यामुळं तिला खाली खाली वाटायचं, नातेवाईकांमध्ये नाही तर गावामध्ये हिंडायचं असायची. असंच करता करता त्याचं मनोज तिवारी म्हणून असं एक नाव आहे, मनोज तिवारी, त्याबरोबर त्याची ओळख झाली. आणि सुरुवातीला राजेश जो आहे महिनाभर मुंबईला गेला, तिथे त्याचं काय पगाराची व्यवस्था काय होत नव्हती, म्हणून पल्लवीने त्या मनोज तिवारीला पैसे मागून उधारी पैसे मागायचं काम केलं. असं तो द्यायचा थोडेफार सुरुवातीला मनोज द्यायचा. त्याच्यानंतर ते हळूहळू त्यांचं एकमेकांचं ओळख वाढली. म्हणजे सुरुवातीला दीपाली तिला ओळखत नव्हती, गावामध्ये राहत होते आणि रस्त्यातून जात असताना कधी बोलली नाही, कारण नवरा संघ असताना. नंतर ते आता नवरा नाही, ती हिंडायला लागली. मग हे कळलं, हे हे कुठल्या मानसिक, हे कुठं राहते, आता कुठला माणूस आहे. म्हणून मनोज तिवारी मनोज तिवारी ह्या मधला तिच्या ओळखीतला तिच्या ओळखीतला म्हणजे कुणी बायकाच्या गप्पा मारत बसतात तर त्याबद्दल सांगतात, हा इथला माणूस, हा तिथला माणूस. तशी तिने म्हणजे दीपाली अशी ओळखत होती, मनोज काही हिला काही ओळखत नव्हता. तो जरा पैसे विषयवाला असल्यामुळं तिने तिची ओळख वाढवली, म्हणजे पैसे मागायची सुरुवात केली. तिने दिलं सुरुवातीला, मग तिने पण पैसे द्यायचं घ्यायचं. पती नवऱ्याचा पहिला पगार आल्याच्या नंतर तिने थोडंफार त्याला देऊन टाकलं मनोजला आणि थोडंफार घर चालवायला ठेवून घेतलं. परत ते तीन चार पगार आल्याच्यानंतर तिने असं केलं, सगळं कर्ज फेडून टाकलं, तिचं मनोजकडे घेतलेलं सगळं कर्ज फेडून टाकलं. असंच करता करता दीपालीचं आणि मनोजचं मैत्री झाली, म्हणजे ओळख झाली. येताना जाताना रस्त्यामध्ये बोलू लागले, घेटी भेटी गाठी वाढायला लागल्या. तो रस्त्यात यायचा तेव्हा ती जायची, असे त्यांचे भेटी वाढवायला लागल्या. भेटल्याच्या भेटल्याच्या नंतर गप्पा मारायचे. गप्पा मारता मारता त्यांची प्रेमात रूपांतर झालं, ना मैत्रीत रूपांतर झालं ना ओळखीत, डायरेक्ट प्रेमात रूपांतर झालं. प्रेमात रूपांतर झाल्याच्या नंतर डायरेक्ट शेतात रूपांतर झालं. शेतामध्ये यांच्या योगासन चालू झाला. आता तिला अडवणारा कोण नाही, तिला बघणारा कोण नाही, तिच्या मागं पुढं कोण नाही. आणि ह्या रुपालीचे नातेवाईक पण काही जवळ काही नव्हते, म्हणजे राजेंद्र राजेंद्रचे नातेवाईक जे होते थोडेफार लांब राहायचे आणि त्याचं घर जरा शेताकडे होतं. मग त्याच्या त्याला पण बघणारं कोण होतं. आणि हे सगळं खेळ हे सगळे योगासनं शेतामध्ये करायचे. आता ह्यांचे खेळ चालू झाले. आता रुपालीला अडवणार कोण होतं म्हणून ती मनोजच्या प्रेमात वेडी झाली आणि नवऱ्याकडनं आलेला सगळा पगार हा तिच्यावर उडवायला लागली. आता ते शेतामध्ये आता पोरं बाळ लक्ष द्यायला लागले ना, आता शेतामध्ये कोण असल्याचं. आता पोरं बाळ मनोज राजेशचे जे पोरं आहेत ते शेतामध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली होती, म्हणून तिला पण टेन्शन आलं, आता शेतामध्ये आपलं काही होऊ शकत नाही. म्हणून त्यांनी बाहेर खेळ खेळायचा ठरवला. आणि ते म्हणजे कुठं, पहिलं मनोजच्या घरामध्ये त्यांनी खेळायचं ठरवलं. तीन चार दिवस त्यांनी रात्र रंगीन केली तिथं दीपाली आणि मनोजनी. पण त्यानंतर तिच्या बाय मनोजची बायको, आता मनोजच्या बायकोला संशय येईल म्हणून ह्यांनी ते सगळं बंद केलं आणि लॉजवर भेटायला सुरुवात केली. मनोज कधी पैसे भरायचा, कधी दीपाली पैसे भरायचे आणि दीपालीकडे जे पैसे यायचे त्या नवऱ्याचा पगार असायचा. हा अख्खा पगार त्या मनोजच्या नादामध्ये उडवायला लागला. आता मनोज पैसा खर्च कमी करायला लागला आणि ही रुपाली ती आंधळ होऊन त्यामध्ये पैसे उडवायला लागली. आता हे फर <clears throat> हे चालता चालता चालत राहिलं आणि ह्यांचं प्रेम प्रकरण अख्ख्या गावामध्ये पसरू लागलं. एकाने बघितलं, एकाने बघितलं, तिसऱ्याने त्याला सांगितलं, चौथ्याने त्याला सांगितलं. इकडे गावामध्ये पसरत गेले सगळी अफवा. आणि पसरता पसर पसरता पसरता ते त्यांच्या मुलांना देखील कळलं की आईचं लपडे. आता काय, आईला पोरीने आईला सगळं सांगितलं की गावाला असं मानतात आणि पोरांना देखील बघितलं आईला बिना कपड्यांचं. हे करताना हे सगळं बघितल्यानंतर त्यांनी का त्यावेळेस काय बोलले नाही, पण हे सगळं बंद करायला लावलं. पोरीने अडवायचा प्रयत्न केला, पण ती काय म्हणली, तुम्हाला जे काही करायचं करा, मी असं मी त्याला सोडणार नाही, तुम्हाला जे काही करायचं करा. पोरगा देखील मध्ये पडलं, हातपाय हाताबिताला धरून विस्काडा त्याला घरामध्ये हाताला बिकडायला हाताला पकडून तिला घरामध्ये बसवायचा प्रयत्न केला, जरा जोरदार बस्ती केली, पण ती काय ऐकली नाही. पोरगा काय जर आता चौदा पंधरा वर्षाचा झाला असेल त्यावेळेस, तर त्यांनी पण समजून सांगायचा प्रयत्न प्रयत्न केला, पण ह्याचा काही उपयोग झाला नाही. पण शेवटी राजेंद्रचा मित्र घराच्या शेजारी राहायचा, पण राजेंद्र मित्रांनी सगळं फंद्यात पडायचं नाही ठरवलं. राजेंद्र मित्रांनी असं गप्पा मारायचं असेल ना, त्यांच्याकडे फोन होता, म्हणजे दीपालीकडे फोन होता, इतकी गरिबी होती, फोन बिन म्हणजे आता त्यांनी तिकडे गेल्याच्या नंतर राजेशने फोन घेतला आणि त्या मित्राकडे ऑलरेडी फोन होता, त्या फोनच्या माध्यमातून त्यांचे बोलणं चालणं होऊ लागलं. त्यांनी हे सगळं प्रकरणाची माहिती पोरांनी राजेंद्रला दिली की आई अशा अशी करायला लागले, आमचे सगळे पैसे म्हणजे आलेले सगळे पैसे ते सगळे त्या माणसाच्या मनोजच्या ना मनोजच्या नादामध्ये उडवा लागले आणि आम्हाला काय खर्च म्हणजे कपडे पुर कपड्यांचं पुरवले नाही, आम्हाला नीट खायला दिलं नाही आणि आमच्यावर लक्ष कमी झालेलं आहे. हे सगळं कळताच राजेंद्रीने तिथलं पगार द्यायचं म्हणजे पगार हे सगळं कळल्याच्या नंतर तो त्याला शॉक बसले की मी ह्यांच्यासाठी एवढं सगळं कर करण्यासाठी गाव सोडलेले आणि ही माझी बायको अशी करायला लागली. तो तिकडे जाऊ पण शकला नाही, कारण नोकरी त्याला चांगली भेटली, आता पगार पण वाढायला लागला होता. असं हे सगळं कळल्याच्या नंतर तुझं मन पण खूप दुखावलं. पण त्यांनी काय केलं, आता पगार द्यायचा बंद केला. तर आता त्यांनी पगार स्वतःच्या बँकेत ठेवायचं चालू ठेवलं. आणि असंच करतो का आज पोरांना पगार, आता पोरांचा कसं होणार म्हणून त्यांनी आपल्या मित्राला मदत मागितली की मी तुझ्या पेटीएम करतो किंवा म्हणजे तुझ्या अकाउंटमध्ये मी पैसे पाठवतो आणि तू ते माझ्या पोरांना पुरव, म्हणजे त्याला खायला पियाला आणि कपडे, आता खायला प्यायला कपडे हे मित्र त्यांना देऊ लागला. बायकोने त्याला आता बायकोकडे बायकोने बघितली आता पैसे यायचं बंद झालेलं, आता पैसे येणार कसं, पोस्टाने पैसे यायचे तर येणार म्हणजे आलं नाही, म्हणून मित्राच्या माध्यमातून फोन लावला, विचारलं की पैसे का नाही पाठवत. तो म्हणला की त्याने असं काही सांगितलं नाही की तुझं असं काय चाललंय तिकडं. त्याने म्हणलं की माझा पगार नाही होत, आता कामं इथं आहेत जे कामं बंद पडायला लागलेले आहेत, मालकाने मला पगार द्यायचं बंद केलेले, तसा पगार हे मी तसा पाठवील, पण हे सांगितलं नाही की याच्या मुलांनी सगळं सांगितलेले. असं झाल्यावर ती गप बसली आणि मुलांचा अख्खा खर्च त्याचा मित्र उचलायला लागला, त्याला खायचं प्यायचं बघायला लागला, कपड्यांची जिम्मेदारी म्हणजे त्यांनी फोनमध्ये सांगितलं कपड्यांची पोरांची काळजी घे, कपडे बिपडे त्यांना घेऊन दे असं बोललं. ती हा म्हणली आणि गप बसली, पण तिच्याकडे पैसे नव्हते. तिने पैसे वाक्य आपल्या प्रियकराच्या नादा नादानी ओढून टाकले होते. तर तिला टेन्शन आलं होतं. चला आता असंच महिना टू महिना होत राहिला आणि ती तिला फोन करत राहिली, पण तो तिला टाळत राहिला. म्हणला पगार नाही, पगार नाही, पगार नाही, असं पगार नाही झाला, पगार नाही झाला. आता तिने काय आता ह्याला मागायचं बंद करून टाकलं की हा काय आता मला काय पगार देतोय का नाही. तिने आता मनोजकडे पैसे मागायला सुरुवात केली. मनोजने पण त्याला काय पैसे दिले नाही, कारण आता तिचं शारीरिक संबंध हे चांगले होते म्हणून तिने मागायचा प्रयत्न केला, पण तिने काय दिले नाही. ह्याच्यावरनं दीपाली आणि मनोजचं जोरदार भांडणं झाली, हाणामाऱ्या झाल्या, नवरा बायको जे कशा होतात अशा हाणामाऱ्या झाल्या. तिने पैसे मागायचा खूप प्रयत्न केला, पण मनोज काय पैसे काय तिला काय देत नव्हता. आता दीपाली जे आहे मनोजचा मालकी हक्क कसा असतो तसं तिच्यावर आपला अधिकार दाखवायला चालू केला, तशी आपल्या बायकोला अधिकार दाखवतात तसं, म्हणजे तिला दिसली की रस्त्यात हाताला ओढून शेतामध्ये घेऊन जायचं, टांगेवरती करायचा आणि रेटायचा आणि काम झालं की सोडून यायचा, म्हणजे तिथं तिला सोडून यायचा आणि आपलं घरी निघून यायचा. की दिसली की तिला या खेचायचा, रेटायचा, आणि निघून जायचा. तिला घरी घेऊन जायचा, म्हणजे आपल्या बायको बाहेर गेली माहेरी तीन चार दिवस तिला ते घरी आणायचा, रेटायचा आणि सोडून द्यायचा घराच्या बाहेर. असा मालकी हक्क झाला होता. आणि दीपाली पण काही करू शकत नाही. आता एवढं सगळं झालं, हा देखील त्याच्या शरीराचं सुख फक्त घ्यायचा आणि अरे तुराच्या भाषा करायचा. असं बेहाल असं चालू राहिलं आणि पोरांचं काळजी मित्र घ्यायला लागला. गावाकडे असं चालू राहिल्यामुळे आता आपण जरा राजेशचं मुंबईमध्ये काय चाललेलं आहे आपण तिथं जरा जाऊया. आता हे दीपालीचं असंच चालायचं राहणार आहे म्हणून आता आपण त्याचं काय चाललंय आपण ते जाणून घेऊया. असं चार पाच वर्ष झाली, आपलं दोन तीन वर्ष झाले असं त्याने पैसे पैसे द्यायचं बंद केला होता. त्याचा मालका त्याचा मालक जे होता तो पण बिहारचाच होता आणि छोटंसं करिअर पासून तो आपल्या लहानपणी त्याचे आई वडील मेले होते. त्याचा राजेंद्रचे मालक मालक जो होता त्याच्या लहानपणी आई वडील मेले होते युपीमध्ये. तो तिथनं बारा तेराचा वर बारा तेरा वर्षाचा असन त्याच्या नातेवाईकांनी त्याला मुंबईमध्ये आणलं होतं आणि तिथनं त्यांनी लहानपणापासून सुरुवात केली कमवायला, शाळा देखील शिकायचा आणि कमवायचा. असं करता करता तो खूप मोठा श्रीमंत झाला होता आणि त्याचं त्याचं लग्न झालं होतं चांगल्या घरामध्ये. तो पण श्रीमंत झाला होता थोडाफार आणि त्या चांगल्या घराण्यामध्ये त्याचं चांदी नावाच्या मुलीशी लग्न झालं. सगळं सुखाचं चालत होतं, सगळं त्यांचं त्या मालकाचं सगळं सुखाचा संसार चालला होता. आणि त्यांनी बरंच खूप कंस्ट्रक्शनच्या कामामध्ये इन्व्हेस्ट केलं, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलं आणि पैशाची काही त्याची काही कमी नाही. इतके हालाचे हालाकीचे दिवस काढून तो इतकं मुंबईमध्ये पुढे गेला होता. म्हणजे मुंबईमध्ये इतकं मोठा श्रीमंत झाला होता. मार्केटिंगमध्ये पैसा तर भरपूर कमावला, संसारिक सुख भेटला नाही. म्हणजे त्याला मुलं बाळं त्याला काही मुलं आणि बाळं झाले नाही. त्यांच्या लग्नाला कमीत कमी वीस पंचवीस वर्ष झाले असेल. तर मालक आहे तो चाळीस वर्षाचा आहे आणि ती मालकीण जी आहे एकोणतीस एकोणतीस वर्षाची, म्हणजे त्यापेक्षा कमी वयाची असेल असं ती तिचं वय. ती पण आपल्या नवऱ्याबरोबर बिझनेसमध्ये मदत करायची आणि आपला नवरा किती मेहनत घेतोय. जवळजवळ राजेश ह्यांच्या मध्ये येत नाही, सगळं सुखाचं चालू होतं. रा-, राजेशच्या मालकाने दूरच्या ठिकाणी कंस्ट्रक्शन दूरच्या ठिकाणी आण-, आणखी एक कंपनी खोलायची ठरवली आणि राजेशला तिथं पाठवलं आणि तिथं वॉचमॅन म्हणून तिथं त्याला तिथं ठेवलं. म्हणजे लक्ष दे काम, म्हणजे हे जे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, म्हणजे कंपनी खोलायचं ठरवलं, ते कंस्ट्रक्शनचं काम कसं चाललंय तिथे लक्ष दे आणि तिथं काय काय चाललंय ते सगळं मला कळव म्हणून याला तिथं त्याला वॉचमॅन म्हणून पाठवलं होतं. ठीक आहे म्हणलं. आणि त्याला डबल नोकरी भेटली ना, म्हणजे डबल काम भेटलं, डे नाईट त्याला तिथं तो डे अँड नाईट तिथंच राहायचा आणि त्याला तिथं एक खोली बनवून दिली होती, तिथंच राहायचा, तिथंच खायचा, तिथंच प्यायचा. आणि राम लांब लांब तक तिथं काही सिटी नव्हती, इतकं आतमध्ये त्यांनी जमीन घेतली होती आणि तिथंच त्यांनी बिझनेस करायचा ठरवलं होतं, म्हणजे राजेंद्र राजेंद्रच्या मालकांनी. आणि त्यांनी तिथं त्याला डबल पेमेंट भेटलं ना, आता डे पण लक्ष द्यायचा, नाईट पण लक्ष द्यायचा. साहेबांना वाटायचा म्हणजे डबल पेमेंट यायला लागलं, मग साठ सत्तर हजार पगार वाढल्यामुळे साठ सत्तर हजार पगार वाढ झाली होती त्याची. अशी त्याच्या बँकेमध्ये असं प-, पैसे साचत होते आणि मुलांना थोडे थोडे पैसे पाठवत होता.
तर तिचं बायको मनात उतरली होती आणि त्याची बायकोची काळजी घेणे बंद झालं होतं आणि बायको बरोबर आता फोन फोनमध्ये बोलणं देखील कमी झालं होतं. आणि कमी झाल्याच्या नंतर आता एक दिवस बोलणं बोलायचंच बंद झालेले, फक्त मुलांची काळजी हा घेतोय आपल्या मित्राच्या फोनच्या माध्यमातून. जी साहेब आहे त्याची चांदणी जी मालकीन आहे, मालकीन ते कर्टनच्या कामाला यायची आणि ते डोंगरावर बिंगरावर आउटसाईड एरियाला असल्यानं, आउटसाईड एरियामध्ये असल्यामुळं तिथली प्रकृती म्हणजे झाडं झुडपं येणारे ड्राईव्ह येणारे रस्त्यावर जास्त शोर नव्हता. म्हणजे मुंबई सारख्या ठिकाणी हॉर्नचा इतका आवाज आहे ना, त्यामुळं ते लोक इतके रागाला येतात ना, अशा ठिकाणी आहेत मुंबई. एक मुंबई चांगली गोष्ट आहे पण धंद्यासाठी कमवण्यासाठी, पण हॉर्नचा आवाज आणि पब्लिक इतकी आहे की लोक त्रासून जातात. पण त्याच्या मालकाने अशा ठिकाणी जागा घेतली होती, एकदम शांत होती आणि त्याच्या मालकीला देखील ते आवडलं होतं. ती जायची, लोक तिथे कामं करायची, ते बघायची आणि ती बघत बसायची, ती बघत बसायची आणि गप आपली निघून यायची. असंच जायची, बघून यायची. आणि राजेश जो आहे तिची काळजी घ्यायचा, म्हणजे तिला चहा द्यायचा. आता इतके लांब हॉटेलमध्ये जाऊन तो घेऊन येऊ शकत नव्हता, कारण इतकं सगळं त्यासाठी गाडी बिडी तेव्हा काही नव्हती. म्हणून तो सकाळी सगळं सायकलने जायचा, मित्र आपलं एका माणसाच्या मदतीने जायचा, तिथनं सगळं राशन बिशन भरून यायचं एकदाच. सकाळी पण गेला, राशन बिशन भरून यायचा आणि सगळं त्यांनी घरातच भरून ठेवलं होतं. सकाळी फक्त पाट्ट उठायचा आणि दूध बीध आणायला जायचा तो, आणि त्याला लोक मदत करायची कंस्ट्रक्शनवाले. असंच करता करता ते आता काम जे आहे साहेबांनी राजें राजेंद्रच्या मालकाने काम बंद केलं. म्हणजे थोडी काय अडचण आलीमुळं ते काम बंद ठेवलं. तरी पण राजेंद्र जे आहे पगार येत राहिला, पण मालकीन काही यायचं बंद नाही झाले. ते काम बंद झालं का चालू राहिलं, त्याला काही देणं देणं राहिलं नाही. ती येत राहिली. राजेंद्र जो आहे तिची काळजी घ्यायचा, चहा बी, नंतर गप्पा वाढू लागल्या. इतक्या चांगल्या गप्पा वाढू लागल्या की राजेंद्र जो आहे चांदणीच्या इतकं जवळ गेला की त्यांची इतकी जवळी वाढली की ते दोघं शरीर संबंधामध्ये बांधले गेले. आणि त्यांचं शरीर संबंध इतकं बांधलं गेलं की त्या एरियामध्ये खुल्लं जागा आहे, त्या खुल्लं जाग्यावर पण शरीर संबंध बनवायचे. असं एक ठिकाण नाही, कुठेही बनवायचे ते, इकडं तिकडं इकडं तिकडं, असंच चालूच राहिलं. वर्षभर चालू राहिलंय सगळं कार्यक्रम मालकिनी बरोबर. आणि राजेश जो आहे त्याला कुठं तो कुठं शरीरचा तो भुका होता आणि त्याला ह्या मालकींच्या माध्यमातून शरीराचं जे सुख भेटायला चालू झालं होतं. असंच चालू असल्यामुळं एक दिवस साहेबांचा जो हे असतो पिय असतो, एक पिय ठेवलेला असतात ते मोठे माणसं, तो आपल्या साहेबांना सांगतो की राजेंद्राचं असं असं चालू आहे आपल्या मालकिनी बरोबर असं तसं. पण तो काही लक्ष देत नाही. तो चांगला होता ना, शून्यातून वैभव निर्माण केलेला माणूस आहे, लोकांच्या सांगण्यावर लक्ष ठेवणारा माणूस नव्हता तो साहेब. इग्नोर केला त्या माणस त्या बोलण्यावर, पण त्याला कुठं तर कुठं जाणवत होतं की काहीतरी गडबड आहे. कारण हे सगळं होत असताना घराच्या बायका घरामध्ये ना दुर्लक्ष करतात आणि हेच कुठं तर कुठं संशय घेण्यासारखं असतं.
त्याला पण कळलं होतं, पण त्यांनी काय लक्ष दिलं नाही. आणि राजेश आणि चांदणीचा कार्यक्रम काही एक ठिकाणी होत नसायचा, ते कुठेही करायचे. ओपन मोठा राऊंड होता ना तो, एकदम ती कंस्ट्रक्शनचं काम जो होता तो खूप मोठा खूप मोठा मैदान होता आणि तिथंच ते कुठेही करायचे. बिल्डिंगवर, ऑफिसमध्ये, कंस्ट्रक्शनच्या दुसऱ्या साईडला म्हणजे जिथं विटा बिटा ठेवले तिथं, जिथं सिमेंट ठेवले तिथं, जिथं वाळू आहे, वाळू आता ओपन जागेवर ठेवले ते वाळू वाळूवर, अशा ठिकाणी त्यांचे संबंध बनत होते. असं चालू राहिलं. एक दिवस मालक जो आहे गुपचूप येतो, कार्यक्रम होताना तो बघत असतो आणि त्याचा कार्यक्रम जोरात चालला होता आणि ह्याला काही सुद्धा नव्हती आणि ते चांगलं चाललंय आणि मालक जो होता काही करत नाही, गुपचूप व्हिडिओ रेकॉर्डिंग चेक करतो त्यांचं आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग झाल्याच्या नंतर तो गप निघून जातो. तो असं त्यांचं चालत राहिलं होतं. म्हणजे राज गप निघून गेल्याच्या नंतर त्यांचं राजेश आणि चांदणीचं चालूच राहिलं होतं. पण हे साहेबांना, ज्याच्या राजेशच्या साहेबांना कुठं तर कुठं हे आवडलं नव्हतं. त्यांनी राजेशला व्हिडिओ दाखवला, कामातनं निघून जायला सांगितलं होतं, कामावरून निघून जायला सांगितलं होतं, पण तो काय तिथनं निघून नाही गेला. त्याचं कारण मी नंतर सांगतो. त्यांनी राजेशला कामावरून काढायचं सांगितलं, त्या बायकोला सांगितलं होतं चांदणीला, पण चांदणीनी सांगितले की हा कामावरनं जाणार नाही, तुम्ही त्याला काय बोलायचं नाही, तुम्ही त्याला काय अडवायचं नाही, तो जो काय करेल करू दे कंस्ट्रक्शनच्या कामा कामाच्या ठिकाणी, असं म्हणत होती. सुरुवातीला हे सगळं साहेबाला माहिती नव्हतं चांदणीचं लपडं, आपल्या बायकोचं लपडं. त्याच्या राजेंद्रला गाडी दिली, फोर व्हीलर गाडी दिली नवीन घेऊन, त्याला चांगला पगार वाढवून दिला, चांगले खोली घेऊन दिली. कुणी चांदणीनी त्याला खोली घेऊन दिली तिच्या नावावर. चांदणीच्या नवऱ्याला जे आहे बिझनेसमॅनला, त्यांनी वाटले की चांदणीनी तात्पुरतं ती खोली घेऊन दिली असन, पण हे त्याची चुकी होती. चांदणीनी कॅशमध्ये ती बिल्डिंग विकत घेतली होती, म्हणजे प्लॉट विकत घेतला होता आणि त्या प्लॉटमध्ये राजेंद्र राहत होता. म्हणजे इतकी प्रेमात ती आंधळी झाली होती, इतकी भारी संपत्ती त्याला भेटली होती. म्हणजे चालत राहिलं आणि तो मालक बिझनेसमॅन जो होता मालक, तो म्हणत होता मी काढून टाकतो काढून टाकतो. एक दिवस त्याचा टाळकं खूप हल हलतं आणि तो राजेंद्रकडे येतो आणि त्याला सगळं सांगतो की तू इथनं जातो मी तुझा विकेट टाकू, म्हणजे तुझं मर्डर करू. तो घाबरतो आणि मालकासमोर हात जोडतो आणि म्हणतो, मालक तुम्ही माझे माईबाप आहात, तुम्ही मला कामं दिला आणि तुम्ही मला इतकं, तुम्ही माझं अन्नदाता आहे, तुम्ही माझ्या अन्नदाता आहे, मी तुमच्याबरोबर गद्दारी केली हे मला मान्य आहे, पण मी जाऊ कसं शकतो, मालकींनी माझे हातपाय बांधून ठेवलेले आहेत, तेच मला सोडायला तयार नाही, तर मी जाणार कसं. तेव्हा जो बिझनेसमॅन आहे तो त्याला काही बोलत नाही, तो तिथं त्या हातपाय हातपाय पडतो म्हणून त्याला काही करत नाही, कारण त्याच्यावर त्या दया येते, राजेंद्रवर दया येते आणि तो इथनं गप निघून जातो आणि तो ठरवतो की की चांदणीचा विकेट पाडायचा का. पण तो खूप श्रीमंत, तो खूप गरिबीतनं श्रीमंत झालेला आहे आणि त्याला अक्कल पण भरपूर होती. त्यांनी विचार केला की मी जे हे कमवलंय ना हे सगळं मी हिचं मर्डर जर केलं ना हे सगळं गमून जाईल आणि मी ह्याच्यासाठी इतका पैसा नाही कमवला, हे माझ्यासाठी कमवलेलं आहे, माझ्या सुखाच्या आयुष्यासाठी. आणि कुठं तर कुठं त्याला पोरं बाळं झाले नव्हते आणि झालं नव्हतं आणि ही चांदणीमध्ये काहीतरी खराबी असेल नाही तर त्याच्यामध्ये खराबी असेल. त्यांनी काय डॉक्टरकडे काही दाखवलं नव्हतं अजूनपर्यंत, पण त्याला वाटलं आज ना उद्या होईल, आज ना उद्या होईल. असं करता करता तीस वर्ष तीस वीस पस्तीस वर्ष ओलांडली अशीच, त्यांना काही मुलं बाळ झाले नाही. असं करता तिने म्हणलं की असं झालं होतं, पण हे सगळं तिचं मटर पडलं ना, माझं सगळं वैभव जे आहे मी कमवलेलं ते सगळं धुळीत धुळीत मिळून जाईल. पण तिने काय असं काय डिसिजन घेतला नाही. एक दिवस राजेश आणि चांदणीचा रात्रीचा खेळ चालू होता, म्हणजे रात्रीचे साडेनऊ वाजले असं का त्याची बिझनेसमॅन बाहेर जातो म्हणून सांगितलं होता, पण काय तिथं काही गेला नव्हता, बाहेर थांबला होता. आणि ही चांदणी राजेशला बोलली होती आणि तिथंच आता इतकी हिंमत वाढली होती की तिच्याच म्हणजे मालकाच्या घरामध्ये बोलून तिची त्याच्याच खाटावर म्हणजे आतरुणावर हे कार्यक्रम चालू होता. आता साहेब पण मला हद्दपार झालेली आहे आणि कुठं तर कुठं थांबला पाहिजे. आणि तो डायरेक्ट आला घरामध्ये आणि दरवाजा उघडला, त्यांचा कार्यक्रम तिथं थांबला. आणि चांदणीने म्हणलं, मी ह्या राजेंद्रला हाकलायचा प्रयत्न केला, तू ह्याला काही हाकलून दिलं नाही, मी तुला किती चान्स दिले नांदून घेण्याचा, तू काही असे काही विचार केला नाही, तुझ्या डोक्यात काही असा विचार आला नाही. चांदणीला रंगी हात पकडल्याच्या चांदणीला जे आहे विचित्र वाटायला लागलं, आपल्यावर लाज वाटायला लागली की आपण असं इतकं भान हरवलं की आपण इतकी हद्दपार केली, असं तिला लाज शरम आणि आतमध्ये बरंच काही वाटायला लागलं. एकतर तू डिवोर्स देऊन टाक आणि तुम्ही दोघं लग्न करून टाका, नाहीतर तुम्ही इथनं निघून जावा, नाहीतर मी तुमचं काहीतरी करीन, असा मालक म्हणला तो. पण जे मालकीन चांदणी आहे ते हातपाय पडायला सुरुवात केली, मला सोडू नका, मी तुमच्या पाया पडते, हे करते. पण आता ते खूप उशीर झाला होता. जी चांदणी होती ते नाव या नवऱ्यातनं नजरेत उतरून गेली होती आणि कुठे तो कुठे चांदणीला आपल्या नवऱ्यापासून दूर म्हणजे आता जे नवरा बायकोची फिलिंग आहे ते वाटत नव्हती. आणि राजेंद्र तिचा खूप जवळचा वाटायचा आणि तिला वाटायचं माझ्या नवऱ्याने मला कधी शरीर सुख दिलं नाही, हा राजेंद्र मला मुलाचं सुख आणि शरीर सुख देऊ शकतो असं तिला वाटलं, म्हणून तिने हा म्हणला आणि त्यांचा दोघांचा घटस्फोट झाला. आणि घटस्फोट झाला म्हणजे असं काही घटस्फोट झाला, तिने वकील पण संघ आणला होता, वकिलासमोर व्हिडिओ व्हिडिओ तिने काही डिलीट बिलीट नाही केले होते, अजून ठेवलं होतं. वकिलासमोर तिथे साईन बिन झाल्या आणि कोर्टामध्ये पिटिशन दाखल झालं आणि तिथं त्यांचा तीन चार वर्ष तीन चार महिन्यामध्ये घटस्फोट झाला त्यांचा. आणि या सगळ्यामध्ये जो मालक जो आहे त्यांनी तिला एक देखील संपत्ती दिली नाही. ती एका ऑलरेडी संपत्ती चांदणी जी आहे चांगल्या घराण्यातली होती म्हणून ती एका ऑलरेडी संपत्ती होती, त्यांनी आपली एक देखील फुटी कवडी दिली नाही. चांदणीने पण काय मागितलं नाही. राजेंद्र बरोबर लग्न केलं आणि तिथंच ती जिथं फ्लॅट घेतला त्याला दिलं होतं घेऊन तिथे ती गेली. आणि मालक जो होता तो इतका चांगला होता, तुम्ही विचार विश्वास नाही करणार. आता ते घटस्फोट झालेले आणि ह्याचा आपला आपला तिचा काही संबंध नाही, आता सगळं नातं तुटलेले. ते म्हणजे व्हिडिओ जे रेकॉर्डिंग केला होता त्यांनी ते डिलीट केलं आणि डिलीट केल्याच्या नंतर हे डिलीट झालं आणि त्याचा काही विषय जो मालक आहे त्याचा विषय तिथं मिटला आणि राजेंद्र आणि चांदणीने लग्न केलं. जिथं ते घर घेतलं तिथे त्यांचा सुखाचा संसार चालू झाला. आपल्या बिहारमध्ये जे पोर आहेत राजेश, राजू आणि सायली, त्याला इकडं बोलून घेतलं मुंबईमध्ये, सगळं सुखी चाललं. आणि तुम्ही म्हणताल ह्या सगळी घटना जी आहे खरी घडलेली घटना नक्की आहे मित्रांनो, तुम्ही विश्वास करा. तर तुम्ही म्हणताल हा जो राजेंद्र हा खूप मोठा नशीबवाला आहे. तर नशीब किती ते करोडनं एका माणसाला नशीब होतं, नशिबाला लागतं, असं सगळ्याच्या नशिबात नसतं मित्रांनो. आता तुम्ही म्हणताल की काश आप मेरे साथ हे होता, पण हे आपल्या नशिबात नसतं मित्रांनो. त्याच्या नशिबात काय माहिती काय लिहिलं होतं देवानी, ते त्याला भेटलं. त्याची बायको जी आहे दीपाली, तिला पण त्यांनी डिवोर्स देऊन टाकलं होतं. आणि ह्याचं लांब लांबचा संबंध नाही. जी घटना आहे ह्या मला कसं काय माहिती? तर ही जी घटना जी आहे, जी दीपाली जी आहे ती बिहारमध्ये आता मुर्दानगरमध्ये बसली होती. तिला बसल्या बसल्या तर काही काम होतं, माझ्या नवऱ्याने आता मला वारा सोडलं पण मला खंडणी दिली नाही ना, माझ्या माझ्या पोटगी असते ती घटस्फोट दिली, तिने दिली नव्हती. पोटगी मागण्यासाठी तिने खटला दाखल केला होता. ते खटला जे खटला कोर्टामध्ये गेला आणि ते कोर्टला खटल्याच्या माध्यमातून हा व्हिडिओ म्हणजे हे जे केस आहे हे सगळ्या व्हिडिओमध्ये सगळं प्रकरण बाहेर आला. खटला खटला दाखल झाल्यामुळे हे सगळं प्रकरण बाहेर आलं आणि मोठमोठ्या टीव्ही चॅनलवर न्यूज, मोठमोठी न्यूज युपी बिहारमध्ये प्रसारित झाल्या होत्या. ह्या माध्यमातून ही स्टोरी बाहेर निघाली. तर मित्रांनो, हे जे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.